सार्थ श्री दासबोध दशक दुसरा गुरुलक्षण. श्रीराम. जे करामती दाखविती तेही गुरु म्हणिजेती, परंतु सद्गुरु नव्हेती मोक्षदाते. सभा मोहन भुररी चेटके, साबर मंत्र कौटाले अनेके, नाना चमत्कार कौतुके असंभाव्य सांगती. सांगती औषधी प्रयोग का सुवर्ण धातूचा मार्ग, दृष्टिबंधने लागवे ग अभिलाषाचा. साहित संगीत राग ज्ञान गीत नृत्य तानमान, नाना वाद्ये शिकविती जन तेही एक गुरु. विद्या शिकविती पंचाक्षरी ताडे तोडे नाना परी, का पोट भरे जयावरी ते विद्या शिकविती. जो यातीचा जो व्यापारू शिकविती भरावया उदर, तेही गुरु परिसाचार सद्गुरु नव्हेती. आपली माता आणि पिता तेही गुरुची तत्वता, परिपैल पार पावविता तो सद्गुरु वेगळा. गायत्री मंत्राचा उच्चारू सांगे तो साचार, कुलगुरु परिज्ञाने विण पैल पारू पाविजेत नाही. जो ब्रह्मज्ञान उपदेशी अज्ञानांधारे निरसी, जीवात्मया परमात्मयासी ऐक्यता करी. बिघडले देवाणी भक्त जीव शिवपणे द्वैत, तया देव भक्ता एकांत करीतो सद्गुरु. भव व्याघ्रे घालून उडी गोवत्सास तडा तोडी, केली देखोनी शीघ्र सोडी तो सद्गुरु जाणावा. प्राणी माया जाळी पडिले संसार दुःखे दुखवले, ऐसे जेणे मुक्त केले तो सद्गुरु जाणावा. प्राणी माया जाळी पडिले संसार दुःखे दुखवले, ऐसे जेणे मुक्त केले तो सद्गुरु जाणावा. वासना नदी महापुरी प्राणी बुडता ग्लांती करी, तेथे उडी घालुनी तारी तो सद्गुरु जाणावा. गर्भवास अति साकडी इच्छा बंधनाची बेडी, ज्ञान देऊन शीघ्र सोडी तो सद्गुरु स्वामी. फोडून शब्दाचे अंतरवस्तू दाखवी निज सार, तोची गुरु माहेर अनाथांचे. जीव एकदेशी बापुडे तयास ब्रह्मची करी रोकडे, फेडी संसार साकडे वचन मात्रे. जे वेदांचे अभ्यंतरी ते काढून पत्यापरी, शिष्य श्रवणी कवळभरी उदार वचने. वेदशास्त्र महानुभाव पाहता एकची अनुभव, तोची एक गुरुराव ऐक्यरूप.
संदेह निशेष जाळी स्वधर्म आदरे प्रतिपाळी वेदविरहित टवाळी करूच नेणे. जे जे मन अंगीकारी ते ते स्वये मुक्त करी गुरु नव्हे भिकारी जरी आला. शिष्यास न लाविती साधन न करीती इंद्रिय दमन ऐसे गुरु आडक्याचे तीन मिळाले तरी त्यजावे. जो कोणी ज्ञानबोधी समूळ विद्या छेदी इंद्रिये दमन प्रतिपादी तो सद्गुरु जाणावा. एक द्रव्याचे विकिले एक शिष्याचे आखिले अतिदुराशेने केले दीन रूप. जे जे रुचे शिष्यामनी तैसीच करी मनधरणी ऐसी कामना पापिणी पडली गळा. जो गुरु विळसारू तो अधमाहून अधम थोरू चोरटा मंद पामरू द्रव्य भोंद. जैसा वैद्य दुराचारी केली सर्वस्वे बोहरी आणि सेखी भिडकरी घात घेणा. तैसा गुरु नसावा जेणे अंतर पडे देवा भिड करुनिया गोवा घाली बंधनाचा. जेथे शुद्ध ब्रह्मज्ञान आणि स्थूळ क्रियेचे साधन तोची सद्गुरु निधान दाखवी डोळा. देखणे दाखविती आदरे मंत्र भुगिती कर्णद्वारे तुकेच ज्ञान ते पामरे अंतरती भगवंता. बाणे तिची खुण तोची गुरु सुलक्षण तेथीचे रिघावे शरण अत्यादरे मुमुक्ष. अद्वैत निरूपणे अगाध वक्ता परिविषयी लोलंगता ऐस्या गुरुचे निसार्थकता होणार नाही. जैसा निरूपण समयो तैसेची मनही करी वायो कृतबुद्धीचा जयो जालाच नाही. निरूपणी सामर्थ्य सिद्धी श्रवण होता दुराशा बाधी नाना चमत्कारे बुद्धी दंडळू लागे. पूर्वी ज्ञाते विरक्त भक्त तयासी सादृश्य भगवंत आणि सामर्थ्य ही अद्भुत सिद्धीचे नियोगे. ऐसे तयांचे सामर्थ्य आमुचे ज्ञानाची नुसते व्यर्थ ऐसा सामर्थ्याचा स्वार्थ अंतरी वसे. निशेष दुराशा तुटे तरीच भगवंत भेटे दुराशा धरिती ते ओखटे शब्द ज्ञाते कामिक. बहुत ज्ञाती नागवली कामनेने वेडी केली कामना इच्छिताच मेली बापुडी मूर्खे. निशेष कामनारहित ऐसा तो विरळा संत अवघ्या वेगळे मत क्षय जयाचे.
अक्षय ठेवा सकळांचा परी पांगडा फिटेना शरीराचा, तेणे मार्ग ईश्वराचा चुकोनी जाती. सिद्धी आणि सामर्थ्य झाले, सामर्थ्य देहास महत्वाले, तेणे वेचाड बळकावले देहबुद्धी. सांडूनी अक्षय सुख सामर्थ्य इच्छित ते मूर्ख, कामने सारखे दुःख आणि काहीच नाही. ईश्वरे वीण जे कामना तेणेची गुणे नाना यातना, पावती होती पतना वर पडे प्राणी. होता शरीरास अंत सामर्थ्यही निघून जात, सेखी अंतरला भगवंत कामना कुणे. म्हणून निष्कामता विचारू, दृढबुद्धीचा निर्धारू, तोची सद्गुरु पैल पारू पाववी भवाचा. मुख्य सद्गुरूंचे लक्षण आधी पाहिजे विमल ज्ञान, निश्चयाचे समाधान स्वरूप स्थिती. याही वरी वैराग्य प्रबळ, वृत्ती उदास केवळ, विशेषाचारे निर्मळ स्वधर्म विषयी. याही वरी अध्यात्म श्रवण, हरिकथा निरूपण, जेथे परमार्थ विवरण निरंतर. जेथे सारासार विचार, तेथे होय जगोद्धार, नवविधा भक्तीचा आधार बहुता जनासी. म्हणून नवविधा भजन जेथे प्रतिष्ठले साधन, हे सद्गुरूंचे लक्षण श्रोती ओळखावे. अंतरी शुद्ध ब्रह्मज्ञान, बाह्य निष्ठेचे भजन, तेथे बहुभक्त जन विश्रांती पावती. नाही उपासनेचा आधार, तो परमार्थ निराधार, कर्मे विण अनाचार भ्रष्ट होत. म्हणून ज्ञान वैराग्य आणि भजन, स्वधर्म कर्म आणि साधन, कथा निरूपण श्रवण मनन, नीती न्याये सरमर्यादा, यामध्ये कवणे असे तेणे ते विलक्षण दिसे, म्हणून सर्वही विलसे सद्गुरूपासी. तो बहुतांचे पालन करता, तयास बहुतांची असे चिंता, नाना साधने समर्था सद्गुरु पाशी. साधने विण परमार्थ प्रतिष्ठे, तो मागुता सवेच भ्रष्टे, या कारणे दुरिद्रष्टे महानुभाव. आचार उपासना सोडिती ते भ्रष्ट भक्त दिसती, जळोतयांची महंती कोण पुसे.
कर्म उपासनेचा भाव तेथे भगाधेसी झाला ठाव, तो कानकोंडा समुदाव प्रपंची हासती. नीच यातीचा गुरु तोही कानकोंडा विचारू, ब्रह्मसभेस जैसा चोरू तैसा दडे. ब्रह्मसभे देखता तयाचे तीर्थ नये घेता अथवा प्रसाद सेविता प्रायश्चित घडे. तीर्थ प्रसादाची सांडी केली तेथे निचता दिसोन आली, गुरुभक्ती ते सटवली एकाएकी. गुरुची मर्यादा राखता ब्राह्मण क्षोभती तत्वता, तेथे ब्राह्मण्य रक्षु जाता गुरुक्षोभ घडे. ऐसी साकडी दोहीकडे तेथे प्रस्तावा घडे, नीचयातीस गुरुत्व न घडे या कारणे. तथापि आवडी घेतली जीवे तरी आपणची भ्रष्टावे, बहुत जनासी कष्टवावे हे तो दूषणची की. आता सोहा विचारू स्वयातीचा पाहिजे गुरु, नाहीतरी भ्रष्टाकारू नेमस्त घडे. जे जे काही उत्तम गुण ते ते सद्गुरूंचे लक्षण, तथापि सांगोळखण होय जे. एक गुरु एक मंत्र गुरु एक यंत्र गुरु एक तांत्र गुरु एक वस्ताद गुरु एक राजगुरु म्हणती जनी. एक कुलगुरु एक मानिला गुरु एक विद्या गुरु एक कुविद्या गुरु एक सद्गुरु एक याती गुरु दंड करते. एक माता गुरु एक पिता गुरु एक राजा गुरु एक देवगुरु एक बोलिजे जगदाकारू सकळ कळा. ऐसे हे सतरा गुरु याही वेगळे आणिक गुरु एक तयांचा विचारू सांगिजे. एक स्वप्न गुरु एक दीक्षा गुरु एक म्हणती प्रतिमा गुरु एक म्हणती स्वये गुरु आपला आपण. जे जे यातीचा जो व्यापारू ते ते तयाचे तितुके गुरु याचा पाहता विचारू उदंड आहे. असो ऐसे उदंड गुरु नाना मतांचा विचारू परितो मोक्षदाता सद्गुरु तो वेगळाची असे. नाना सद्विद्येचे गुण याहीवरी कृपाळूपण हे सद्गुरूंचे लक्षण जाणिजे श्रोती. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे गुरुलक्षण नाम समास दुसरा. श्रीराम श्रीराम.